नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे तो म्हणजे वांगी पिकासाठी आपण जे ठिबकद्वारे सोडणारे जी खतं आहेत त्यांचा. हा जो माझा प्लॉट आहे तो मे महिन्यातील आहे, म्हणजे याचे उत्पादन आपल्याला पावसाळ्यामध्ये चालू होणार आहे. त्यासाठी पावसाळ्यामध्ये जे खतांचं नियोजन आहे ते मी आत्ता ह्यामध्ये सांगत आहे. आता आपण यामध्ये बेसल डोससुद्धा आपण टाकलेला आहे रोपं लावायच्या आधी. त्यानंतर पन्नास पंचेचाळीस ते पन्नास दिवसानंतरचे हे खताचे शेड्यूल आहे माझे. सर्वप्रथम आपण ज्यादा माल काढण्यासाठी म्हणजेच झिरो बावन्न चौतीस एकरी चार के जी सोडतो, त्यामध्ये बोरॉन पाचशे ग्रॅम सोडतो. झिरो बावन्न चौतीस काय काम करते तर आपल्या झाडाची ताकद वाढवते, झाड स्ट्रॉंग करते आणि त्याची रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढवण्याचं काम करत असते. त्याचबरोबर झाडांची जी फुटवे संख्यासुद्धा देखील यामध्ये आपणाला त्या खताद्वारे वाढलेली दिसते. त्यामुळे काय होतं, फुटव्यामुळे ज्यादा फुलधारणा होईल आणि जास्त फुल निघाल्यामुळे जास्त माल देखील आपल्याला निघेल. त्याचबरोबर मालावरती चकाकी आणण्याचं काम करत असते आणि मालाची साईज देखील यामध्ये आपणाला वाढलेली दिसते. बोरॉन हे आपल्या वांगी पिकामध्ये फुलं अवस्थेमध्ये ज्यावेळी वांगी असतात त्यामध्ये देण्याची गरज असते. त्याने काय होते, फुलांचे परागीकरण करण्याचे काम करते, त्यामुळे फुलगळ कमी होत असते आणि फळ देखील जे लागलेलं असतं ते सुद्धा फळगळ कमी करण्याचं काम हे बोरॉन करत असते. दुसरं जे खत आहे ते म्हणजे वांगी स्ट्रॉंग करणे व त्यामुळे देठ देखील लांब करण्याचं काम हे खत करत असते. त्यामध्ये आपण तेरा झिरो पंचेचाळीस चार के जी आणि कॅल्शियम नायट्रेट चार के जी आपण सोडत असतो. तेरा झिरो पंचेचाळीस या खताचा आपल्या वांगी पिकावरती फायदा म्हणजे फुलांची संख्या वाढवते आणि दुसरे म्हणजे आपले जे वांगे आहे ते पोसण्यास चांगली मदत या खताद्वारे होत असते.
आणि.
या खताद्वारे आपणाला वांग्याची देठाची लांबीसुद्धा खूप चांगली वाढलेली दिसून येत असते. कॅल्शियम नायट्रेटचे फायदे काय आहेत आपण आता बघूयात. हे एक दुय्यम अन्नद्रव्य आहे. फळधारणा क्षमता वाढवते आणि वांग्याची चकाकी देखील वाढवते. झाडांची शाखेवाढ होत असते, म्हणजेच झाडांचे फुटवे वाढत असतात, त्यामुळे फुल जादा लागले फळ देखील त्यामध्ये मग जादा लागणार आहेत. यामध्ये फुलगळ देखील थांबवते. तिसरे म्हणजे हे दोन्हीही खतं आपली अपटेक करण्यासाठी फार्मराईज आपण पाचशे ग्रॅम आठवड्यातून एकदा सोडत असतो. यामुळे सोडलेली जी खतं आहेत ते लवकरात लवकर अपटेक करून झाडापर्यंत पोहोचवण्याचं काम हे करत असते. या दोन्ही खतांचे पूर्ण डिटेलचे व्हिडिओ मी येणाऱ्या काही दिवसामध्ये टाकणार आहे. तर चला आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटूयात.